शेतकऱ्याच्या खात्यात पीक विम्याचा थेट लाभ. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानापोटी शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी नऊ मेपर्यंत तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आणखी तीनशे सात कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहेत. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये राज्याने विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. शेतकऱ्यांना सध्या खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्याचे काम सुरू आहे. तर राज्य सरकारने आपल्या हिस्साचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई जमा केली जात आहे. काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. या चारही ट्रिगरमधून शेतकऱ्यांना नऊ एप्रिलपर्यंत तीन हजार सातशे वीस कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली असल्याची बातमी या ठिकाणी मिळत आहे.
तर राज्याने केवळ पहिला हप्ता दिल्यामुळे नियमानुसार कंपन्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मंजूर भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करत आहे. या दोन ट्रिगरमधून मंजूर भरपाई तीन हजार चारशे तेहतीस कोटी रुपये, त्यापैकी नऊ एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. तर तीनशे सात कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.